नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सर्व सर्व वडीलधाऱ्या मंडळींना माझा सहर्ष जय जिजाऊ. मी आ- मी दीप
आराध्या.
मी आराध्या खर्चे, इ- इयत्ता चौथी, पोदार इंटरनॅशनल स्कूल, नागपूर बेसा मध्ये शिकते. आपणा सर्वांचे या वर्षीच्या किल्ला महोत्सवात मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार कर मग स्वागतासाठी.
यावर्षी आम्ही किल्ले रायगडाची प्रतिकृती तयार केली आहे. जसे की तुम्हा सर्व सर्वांना माहितीच आहे जसे की तुम्हा सर्वांना माहितीच आहे, सहा जून सो सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी श- रायगडाची रायगडावर शिवाजी महाराजांचा रा राज्याभिषेक झाला.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला म्हणा? सहा जून चौऱ्याहत्तर रोजी.
चौऱ्याहत्तर रोजी.
काय झाला?
राज्याभिषेक.
राज्याभिषेक. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हा, पुढे ब- बेटा.
आणि शिवराय छत्रपती झाले. चला तर अशा अ- भव्य रायगडाची सफर करूया. धन्यवाद.
जय जिजाऊ.
जय शिवराय.